राज्यातील सर्व दोन चाकी आणि चारचाकी वाहनांसाठी अतिशय महत्त्वाचे नियम राज्य सरकारने लागू केलेले आहे आणि प्रत्येक चालकाला आता दंड होणार आहे. परंतु कोणता दंड होणार आहे तर बघू शकता की आता वाहन चालकांना मोबाईलमधून कोणत्याही चुका केल्यास आता त्यांना मोठी कारवाई केली जाणार आहे. पोलीस मोबाईलमधून आता समजणार आहे. आता कोणतेही वाचणार नाही. सरकारने वाहन चालकांवर दंड आकारण्याचा नवीन पद्धत सुरू केलेली आहे, ज्यांच्या माध्यमातून आता मोबाईलद्वारे दंड आकारला जाणार आहे. तुम्ही दोन चाकी किंवा चार चाकी गाडी चालवत असाल तर आता तुम्हाला मोबाईलद्वारे तुमचा दंड होणार आहे. तुम्ही तुमची गाडी सुरू करून रस्त्यावर जाण्याआधी हे नियम समजून घ्या, नाहीतर तुम्हाला कोणत्याही क्षणी दंड बसल्यास मेसेज येऊ शकतो. सरकारने दंड आकारण्याची नवीन प्रणाली आता लागू केलेली आहे, त्याच्या माध्यमातून आता मोबाईलद्वारे दंड आकारला जाणार आहे. त्याचप्रमाणे आता दंड आकारण्याची पोलिसांची गरज नाही. सरकारने आता एक नवीन ॲप सुरू करण्यात आलेले आहे. आता जर तुम्ही चूक केली तर तुम्हाला मिळणार आहे 25,000 रुपयाचा दंड. सरकारच्या नवीन मोबाईल अनोखा पद्धतीने केले जाणार आहे. पोलिसांना समजणार आहे की नवीन दंड आता लावण्याची पद्धत सुरू करण्यात आलेली आहे. तर बघू शकता की जी आतापर्यंत नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे, त्यामुळे अनेक दुचाकी किंवा चारचाकी वाहनांसाठी माहिती आहे. आता तुमची मोबाईल तुम्हाला दंड बसू शकतो. कोणत्याही पोलिसाची गरज आता तुम्हाला पडणार नाही. तुम्ही आता फक्त तर आता नवीन नियम लागण्यात आलेले आहे. आता तुमच्या मोबाईलवर तुम्हाला दंड लागू शकतो. तर बघू शकता की कोणत्याही पोलिसांची आता गरज उरली नाही. आता तुम्ही सुटणार नाही, कारण की सरकारने सुरू केलेली नवीन अनोखी योजना आता ज्याच्या माध्यमातून प्रत्येक दोन चाकी किंवा चार चाकी वाहनांना दंड होणार आहे. प्रत्येक वाहनासाठी आता 25,000 रुपयाचा दंड आकारण्याचे सुरू केलेले आहे. कशा पद्धतीने हा दंड होणार आहे तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि किती रुपयाचा दंड होऊ शकतो चला पाहूया संपूर्ण सविस्तर माहिती. तर जर मित्रांनो तुम्ही वाहन चालवताना काही नियमांचे पालन केले नाही तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात आता दंड भोगावा लागणार आहे, तो पण मोबाईलद्वारे. आता कोणत्याही पोलिसाची गरज उरली नाही. मोबाईल ॲपच्या माध्यमातून तुम्हाला आता दंड सोसावा लागणार आहे. तर आता सरकारने हा नवीन नियम लागू केलेला आहे. तर बघू शकता की आता तुमचा मोबाईलच तुमचा पोलीस होणार आहे, कारण की तुम्ही जर काही चुका केल्या तर तुम्हाला ह्या ॲप माध्यमातून तुम्हाला दंड सोसावा लागणार आहे. नो पार्किंगमध्ये तुम्ही गाडी लावली किंवा काही नियमांचे पालन केले किंवा तुम्ही हेल्मेट घातले नाही, अशा काही चुका जर तुम्ही केल्या तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात दंड भोगावा लागणार आहे. तर तो दंड आहे तर 25,000 रुपये तुम्हाला दंड ठोकण्यात येणार आहे, असे आता राज्य सरकारने आता नवीन नियम लागू केलेला आहे.
तर पूर्वी काय व्हायचं, तर पूर्वी पहिलेप्रमाणे आता हेल्मेट घातले नाही तरी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पोलिसांकडून आता दंड आकारला जाणार नव्हता. थोड्याफार प्रमाणात दंड आकारला जाणार होता किंवा कोणत्याही नियमांचे काही पालन केले तरी तुम्हाला काही होत नव्हते. परंतु आता तुम्हाला मोठ्या प्रमाणात दंड भोगावा लागणार आहे. आता राज्य सरकारने आता नवीन नियम लागू केलेला आहे. तर मित्रांनो, या नियमाविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.